या बातमीपत्राचे प्रायोजक आहे घुंगरू electronics.
Satyaratan, Nashik West, Sinnar, Nashik. Proprietor Rahul Bhavsar. Mobile क्रमांक त्र्याऐंशी शून्य आठ सेहेचाळीस अकरा अकरा, एक्क्याण्णव पंच्याहत्तर तेवीस सदुसष्ट शून्य आठ.
तत्पर आणि विनम्र सेवेच्या जोरावर अगदी अत्यल्प काळात सिन्नर तालुक्याच्या ठेवीदार व कर्जदार यांच्या विश्वासास पात्र ठरलेल्या दि ओझर मर्चंट्स कोऑपरेटिव्ह बँक लिमिटेड यांनी आपल्या शाखेचे नवीन ठिकाणी स्थलांतर केले असून नवीन ठिकाणी सोमवार दिनांक अठरा नोव्हेंबर रोजी भव्य सत्यनारायण पूजेचे आयोजन केले होते. नवीन अर्थात गावठा भागात असलेल्या नवाथे संकुलमध्ये दि ओझर मर्चंट्स कोऑपरेटिव्ह बँक लिमिटेड ही सुसज्ज व अद्ययावत वास्तूमध्ये सुरुवात झाली असून सोमवार दिनांक अठरा नोव्हेंबर रोजी या नूतन वास्तूत सत्यनारायण पूजेचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी बँकचे चेअरमन, व्हाईस चेअरमन, जनसंपर्क संचालक यांसह संचालक मंडळ यांनी भेट दिली. सोबत ग्राहक वर्ग देखील तीर्थप्रसादास हजर होते. यावेळी बँकचे मॅनेजर राजेंद्र घोलप व कर्मचारी वृंद मान्यवरांचे स्वागत करीत होते. तसेच या नूतन जागेत स्थलांतर व बँकेच्या प्रगतीबाबत जनसंपर्क संचालक प्रशांत चौरे, व्हाईस चेअरमन संदीप अक्कार व चेअरमन रवींद्र भट्टड यांसह संचालक मंडळ यांनी एस एनच्या माध्यमातून माहिती दिली. SCN News साठी अक्षय गायकवाड.
आज ओझर मर्चंट कोऑपरेटिव्ह बँक या संस्थेचा स्थलांतर इथं गावठा, सिन्नर गावठा भिकुसा कॉम्प्लेक्स जवळ त्यांनी एका नव्या इमारतीत, सुसज्ज इमारतीमध्ये चांगल्या प्रकारचं त्यांचं जे कार्य आहे ते इथं चालू केलं आहे. आणि या दृष्टीने मी आमच्या सिन्नर तालुका पतसंस्था फेडरेशनच्या वतीने, माझ्या आझाद नागरिक सहकारी पतसंस्थेच्या वतीने आणि सिन्नर तालुका राष्ट्रवादी अल्पसंख्याक विभाग यातर्फे मी त्यांना त्यांच्या या शुभ कार्यास शुभेच्छा देतो आणि त्यांची उत्तरोत्तर प्रगती अशीच वाढत राहो. त्यांना सिन्नर तालुक्याच्या तमाम जनतेने सहकार्य करावं, ग्राहक ग्राहकांनी त्यांना सहकार्य करावं अशी मी विनंती करतो आणि माझ्या दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय सहकार.
ओझर मर्चंट बँकेच्या स्थलांतराच्या निमित्ताने आज या ठिकाणी या बँकेचे व्हाईस चेअरमन, त्याचप्रमाणे जनसंपर्क संचालक, आमचे मित्र आणि फेडरेशनचे संचालक सन्माननीय युनुस शेख, खऱ्या अर्थानं या बँकेने थोड्या दिवसात फार मोठी झेप घेतलेली आहे. पूर्ण राज्यामध्ये त्यांचा जाळा आहे. त्यामध्ये जळगाव, औरंगाबाद, धुळे, ठाणे अशा जिल्ह्याच्या ठिकाणी त्यांची शाखा आहेत. मी तर असं म्हणेल की आमच्या सिन्नरचं एक खऱ्या अर्थानं या ठिकाणी ओझर मर्चंट शाखा झाली तेव्हा सुद्धा मी या स स उद्घाटन होतो. सहकार मंत्री मला वाटतं चंद्रकांत दादा पाटील होते, त्यांच्याबरोबर आम्ही तिथं नक्की नक्की होतो. आणि आजही आज या ठिकाणी शाखेचं स्थलांतर नवीन इमारत झालं. मी आमच्या जिल्हा बँकेच्या वतीनं, त्याचप्रमाणे तालुका फेडरेशन आणि आमच्या यशवंतराव पतसंस्थेच्या वतीने या तालुक्याचे विकास पुरुष सन्माननीय कोकाटे साहेबांच्या वतीने या वर्धा स्थलांतराच्या निमित्ताने मी शुभेच्छा देतो, थांबतो. धन्यवाद.
आज सिन्नर शहरामध्ये गेल्या पाच वर्षापूर्वी ओझर मर्चंट कोऑपरेटिव्ह बँकेची शाखा खोलण्यात आली होती. जी शाखा कुबेर बिल्डिंगमध्ये होती तिथून स्थलांतर केलेली आहे. ही आज वंजार गल्ली सिन्नर येथे स्थलांतर झालेली आहे. तर त्या उद्घाटन प्रसंगी आज शेख साहेब, शिंदे साहेब आणि आमचे सर्व डायरेक्टर साहेब या ठिकाणी उपस्थित झालेले. तर सिन्नरकरांना एवढीच विनंती आहे की त्यांनी जास्तीत जास्त खाते आमच्याकडे खोलावे, त्यांना सर्व सुविधा दिल्या जातील. आणि हे बोलून मी माझे दोन शब्द संपवतो.
ओझर मर्चंट बँक सिन्नर शाखेचा पंचवीस जून दोन हजार पंधरा रोजी शाखा सिन्नर शहरामध्ये आपण चालू केलेली होती. आज आपण नवीन जागेत स्थलांतर करत आहोत आणि आपल्या बँकेची जी आर्थिक परिस्थिती आहे एकतीस ऑक्टोबर दोन हजार एकोणीस रोजी एकशे सोळा पॉईंट ब्याऐंशी लाखाच्या, तर त्याच्याबद्दल झालं एकशे सोळा कोटी ब्याऐंशी लाखाच्या आहे. कर्ज चौसष्ट कोटी चौसष्ट लाख आहे, गुंतवणूक एकोणसाठ कोटी तेवीस लाखाची आहे आणि सी डी रेशो हा सत्तावन्न टक्के आहे. आपल्या बँकेची आर्थिक स्थिती सुस्थितीत असून सर्व सभासद ठेवीदार यांना मी अशी विनंती करतो त्यांनी बँकेशी जास्तीत जास्त प्रकारे व्यवहार करून बँकेला उज्जीवन स्थान करता मदत करावी अशी मी त्यांना विनंती करतो.
नमस्कार, मी chairman the Ozar merchants cooperative bank Ravindra Bhattar. आज सिन्नर शाखेच्या स्थलांतर कार्यक्रम प्रसंगी बँकेबद्दल काही ठळक वैशिष्ट्य सिन्नर तालुक्यातील जनतेपुढे व्यक्त करू इच्छित आहे. या ठिकाणी दोन हजार पंधरा साली ओझर मर्चंट्स कोऑपरेटिव्ह बँकेने सिन्नर शाखेचं उद्घाटन केलं आणि अल्पावधीत आम्ही या ठिकाणी स्थिरस्थावर झालो आहोत. गेल्या चार वर्षात आम्ही सिन्नर तालुक्यातील, सिन्नर शहरातील सर्वसामान्य गोरगरीब आणि गरजू व्यक्तींना कर्ज पुरवठा करण्याचे काम अतिशय प्रामाणिकपणे करीत आहोत. ओझर मर्चंट्स कोऑपरेटिव्ह बँका बँकेच्या एकूण सात शाखा असून एक विस्तारित कक्षही कार्यरत आहे.
बँकेच्या एकूण कारभारामुळे बँकेला सातत्याने नेहमीच रिझर्व्ह बँकेतर्फे ऑडिटचा अवर्ग मिळत आलेला आहे आणि यापुढेही हे कार्य अतिशय जोमाने, अतिशय तत्पर सेवा, निस्वार्थी, तत्पर आणि उत्कृष्ट परिपूर्ण सेवा देण्याचा आमचा प्रयत्न राहील. तर मी या स्थलांतर कार्यक्रमाच्या अनुषंगाने येथील ग्राहक, आमचे हितचिंतक, सभासद आणि सर्वच नागरिकांना विनंती करू इच्छितो का त्यांनी ओझर मर्चंट्स कोऑपरेटिव्ह बँकेशी आपले जे संबंध आहेत ते अधिक वृद्धी वृद्धिगत करावे, संबंध प्रस्थापित करावे आणि बँकेच्या सेवेचा लाभ घ्यावा. आम्ही आपल्या सेवेस कायम तत्पर आहोत.